आनंदी राहण्यासाठी खालील अडतीस गोष्टीचा उपयोग करा. सकाळी लवकर उठणे. धन्यवाद द्या, रोज कृतज्ञता व्यक्त करा. प्राणायाम आणि ध्यानधारणा करा. व्यायाम करा. रोज चालणे, योग किंवा कोणत्याही प्रकारचा व्यायाम करा. चांगले संगीत ऐका. पौष्टिक आणि घरगुती आहार घ्या. पुरेशी झोप घ्या, किमान सात ते आठ तास. वाचनाची सवय लावा. प्रेरणादायी आणि चांगली पुस्तके वाचा. निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवा. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. छंद जोपासा. आपल्याला आनंदी देणारी एखादी गोष्ट करा. नकारात्मक विचारांना थांबवा. अतिरिक्त ताण टाळा. वेळेचे व्यवस्थापन करा. दुसऱ्यांच्या सुखात आनंद मानणे. माफ करायला शिका. दुसऱ्यांना मदत करा. छोटे छोटे परोपकार आनंद देतात. स्वतःसाठी वेळ काढा. नवीन कौशल्य शिकणे. स्वच्छ आणि नीटनेटके राहा. हसत राहा. विनोदी हास्य जीवनाचा भाग बनवा. कुठल्या गोष्टीवर नियंत्रण नाही त्यावर विचार करणे टाळा. मोबाईल, सोशल मीडियाचा अतिरेक टाळा. दररोज सकारात्मक दृ गोष्टी लिहा. ध्यानधारणा करून मनशांती मिळवा. मला जे आहे त्यात मी समाधानी आहे असे वाटू द्या. नकारात्मक लोकांपासून लांब राहा. चांगल्या आठवणींना जपा. विकत घेतलेले नाही तर अनुभव मिळवणे महत्त्वाचे आहे.